दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून अंतर्गत कलह पाहायला मिळत आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे यांना युतीचा अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले आहे. मात्र यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध दर्शवला आहे. रायगड लोकसभेच्या जागेवरून गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. अशातच काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रायगडमध्ये सुनील तटकरे हे लोकसभेचे उमेदवार असतील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात केली. मात्र सुनील तटकरे यांच्या उमेदवारीला आता भाजपचा विरोध पाहायला मिळत आहे. रायगड लोकसभा भारतीय जनता पक्षाने लढवण्यासाठी भाजप पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. त्याचबरोबर शेकापमधून भाजपमध्ये आलेले धैर्यशील पाटील ही नाराज असून भाजप पदाधिकाऱ्यांसह ते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेणार आहेत. त्यामुळे आता सुनील तटकरेंची उमेदवारी धोक्यात आल्याचे बोलले जात आहे. वर्षभरापूर्वी पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांना रायगडमधून लोकसभेवर उमेदवार देण्याचा शब्द भाजप ज्येष्ठींनी दिल्याचे सांगितले जाते. तेव्हापासून धैर्यशील पाटील यांनी भाजपने प्रचाराला सुरुवात केली होती. मात्र अजित पवार सत्तेत सहभागी झाल्याने सर्वच गणित बिघडलं आहे. धैर्यशील पाटील यांनी मागील 6 महिन्यात अनेक सभा, मेळावे आणि बैठका घेऊन रायगडावर आपला दावा अधिक मजबूत केला. भाजप नेत्यांच्या सांगण्याप्रमाणे रायगडचे गणित केंद्रीय मंत्री आणि नेत्यांनी 4 वर्षापासून जुळवायला सुरुवात केली होती. मागील 4 वर्षापासून खुद्द केंद्रातील मंत्री या ठिकाणी ठाण मांडून बूथ कमिट्या मजबूत करत होते. कोणत्याही परिस्थितीत ही जागा मलाच मिळावी म्हणून चंग बांधला होता. अशातच राष्ट्रवादीने डाव साधल्याने भाजपच्या गोटात कमालीची नाराजगी आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.